हेमाडपंतांनी काय सांगितलं, साईबाबांनी काय सांगितलं? एक विश्वास असावा पुरता, कर्ता हर्ता गुरु ऐसा. येस, ह्या विश्वासाने पाऊल पुढे टाकायचं असतं. हा विश्वास काय करू शकत नाही, हा विश्वास काय करू शकतो? म्हणजे जातवेदाला आव्हान करणं म्हणजे श्रद्धावान बनवणं. श्रद्धावान बनवण्यासाठी स्वतःला हे सूत्र खूप उपयोगाचं आहे. माझ्या जातवेदा माझ्यासाठी, माझ्या त्रिक्रमा माझ्यासाठी, तुझ्या ह्या आईला आयुष्यामध्ये तू घेऊन ये. श्री म्हणजे आदिमातेचं शून्यानाम शून्य साक्षिणी हे स्वरूप यामुळे मागच्या वेळेस बघितलं. शून्यानाम शून्य साक्षिणी जिला म्हणतात शंकराचार्य, ती शून्यानाम शून्य साक्षिणी म्हणजे श्री. त्या श्रीला घेऊन वसमे कुले वसमे गृहे, माझ्या घरामध्ये, माझ्या क्षेत्रामध्ये, राईट. आता ती हिरण्यवर्णा म्हणजे सुवर्णाची कांती असणारी, हेच पहिला शब्द का घेतला? तर आपण एक अगदी समाजामध्ये आपल्या बोलताना एक म्हणून नेहमी वापरतो, वाक्प्रचार म्हणून नेहमी वाक्प्रचार आहे की सर्वे गुणा हा कांचनम आश्रयन्ते. कांचन म्हणजे सोनंच. याच्याकडे सोनं आहे त्याला सगळे गुण आपोआप येऊन लोक चिकटवतात, त्याकडे काही नाही त्याला सगळे दुर्गुण चिकटवले जातात. श्रीमंत माणूस आहे, याच्याकडे भरपूर पैसा आहे, त्याच्याकडे फंक्शनला 2000 लोकं बोलवलं तर 5000 येतात. गरिबाच्या लग्नाला 200 माणसं बोलवली तर 20 जण पण येत नाहीत. श्रीमंत मनुष्य मेला तर 1000 लोकं जमा होतील, गरीब मेला तर शेजारी पण ढुंकून बघत नाही, अशी परिस्थिती असते. आणि ह्या दृष्टीने सर्वे गुण हा कांचन आश्रयन्ते ह्या म्हणीचा किंवा वाक्प्रचाराचा वापर आपण करतो, परंतु मूळ तसा अर्थ नाही आहे. आयुर्वेदामध्ये सुद्धा सोन्याचं महत्त्व नीट सांगितलं आहे. सर्वे गुण हा कांचनम आश्रयन्ते की सुवर्ण औषध म्हणून सुद्धा कसं आहे तर सर्व विषहर आहे, सर्व प्रकारच्या विषांचं हरण करणार आहे. हा आयुर्वेदाचा महत्त्वाचा गुणधर्म आपण नीट जाणून घेतला पाहिजे. आयुर्वेद हा आपल्या वैदिक परंपरेशी अगदी अद्वैतासारखाच जुळलेला ग्रंथ आहे, लक्षात ठेवा. आज आपल्याला त्याची खूप लहानशी आवृत्ती अवेलेबल आहे, मान्य मला, पण आहे ते वैदिकच आहे.